मित्रांनो, घरेलू कामगारांना मिळणार आहे भांड्यांचा संच व त्यासोबत त्यांना 10,000 रुपयाची मदत देखील दिली जाणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, अशाच माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. कारण मित्रांनो, कोणतेही गरीब कामगार शासनाच्या कोणत्याही योजनेपासून वंचित राहता कामे नाही, हाच आमचा उद्देश आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सपोर्ट नक्की करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, धुनी भांडी करणाऱ्यांना सन्मानधन भांड्याचा संच 10,000ची मदत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घर काम करणाऱ्या कामगारांना प्रसूतीसाठी 5,000 रुपये व त्याचबरोबर अंत्यविधीसाठी 2,500, त्यांना 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकदा 10,000 रुपयाचे सन्मानधन दिले जाते. घरेलू कामगार कल्याण मंडळ. घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या वतीने घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी शासनाकडून राबविले जाणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी केली जाते. मित्रांनो, यामध्ये घरेलू कामगारांना मिळणारे लाभ कोणते ते पहा. घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या वतीने घरकाम करणाऱ्या महिलांना संसार उपयोगी भांडी व त्याबरोबर त्यांना 5,000 रुपयाची प्रसूती निधी दिला जातो. मित्रांनो, तुम्ही यासाठी नोंदणी कुठे व कशी करायची ते पण पहा. घरकाम करणाऱ्या महिलांना योजनाचा लाभ मिळावा यासाठी घरेलू कामगार मंडळाच्या कार्यालयात नोंदणी करावी. मित्रांनो, नोंदणीसाठी निष्कर्ष, पात्रता व कागदपत्रे कोणती ते पण पहा. घरकाम करणारी महिला शासनाच्या इतर योजनेतून कामगार म्हणून लाभ घेणारी नसावी. संबंधित कामगाराची संघटनेमध्ये नोंदणी असणे आवश्यक आहे. याबाबतची पूर्तता करणाऱ्यांना योजनेचा लाभ मिळतो. मित्रांनो, जे महिला घरेलू काम करत आहे ते हे योजनासाठी पात्र आहे. Thank you.